नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकमत, आता तरी सरकार दखल घेणार का? आम्हाला योजनांचा लाभ मिळणार का? दिव्यांग महिलांचा सरकारला सवाल. लाडकीतून वगळले, दिव्यांग लाभही नाही मिळाले. जागतिक दिव्यांग दिन, दिव्यांग महिलांची व्यथा. लोकमत न्यूज नेटवर्क, पुणे. विधानसभा निवडणुकीत आणि त्यानंतरही लाडकी बहीण योजनेची चर्चा जोरदार सुरू आहे. दिव्यांग महिलांची व्यवस व्यथा वेगळीच आहे. अनेक दिव्यांग महिला अशा आहेत की त्यांना विधवा पेन्शन लाडकी बहीण योजनेतून वगळले, पण दिव्यांग म्हणूनही पैसे मिळाले नाहीत. त्यात त्यांची उपेक्षाच झाली आहे. जागतिक दिव्यांग दिनाच्या पार्श्वभूमीवर तरी या महिलांना न्याय मिळेला मिळेल अशी अपेक्षा आहे. दरम्यान राज्य सरकारतर्फे स्वतंत्र दिव्यांग मंत्रालय काढण्यात आले. पण तेथेही अधिकाऱ्यांची नियुक्ती झालेली नाही. आता तर विधवा पेन्शन आणि लाडकी बहीण योजनेचा फायदा देखील दिव्यांग महिलांना घेता येत नसल्याने दिव्यांगाच्या हक्काची पेन्शन केव्हा मिळणार, असा सवाल जागतिक दिव्यांग दिनी उपस्थित केला जात आहे. राज्य सरकारच्या लाडकी बहीण आणि विधवा योजनेतून दिव्यांग महिला उपेक्षित राहिले असून हे सरकारला दिसत नाही, अशा शब्दात दिव्यांग महिलांनी संताप व्यक्त केला आहे. अनेक दिव्यांग महिला स्वतःच्या हिमतीवर उद्योग व्यवसाय करू इच्छितात. त्यांच्यासाठी कर्जाची योजना देखील आहे. परंतु दिव्यांग विभागात अधिकारीच नसल्याने कागदपत्राच्या फाईल पडून आहेत. दुसरीकडे दिव्यांग महिलांना विधवा योजना आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नसल्याचे सांगण्यात आले आहे. दिव्यांगाच्या पेन्शन योजनेसाठी किंवा हक्कासाठी अनेक वर्षापासून संघर्ष करावा लागला आहे. नुकत्याच स्थापन झालेल्या सरकारकडून दिव्यांगांना अनेक अपेक्षा असून त्यांनी लवकरात लवकर दिव्यांगाच्या कल्याणासाठी पावले उचलावीत, अशी प्रतिक्रिया दिव्यांग महिलांना महिलांनी दिली. आता तरी लक्ष देणार का? बोगस दिव्यांगांची प्रमाणपत्रे घेऊन अनेकजण सरकारी नोकरीत लागले आहे. यामध्ये जिल्हा परिषदेतील शिक्षक असतील अथवा केंद्रीय लोकसेवा आयोगातील कर्मचारी अनेकांची प्रकरणे समोर आली आहे. मात्र फौजदारी गुन्हा दाखल झाला नाही. खरा दिव्यांग मागे राहत असून बोगस प्रमाणपत्रे काढत अनेकजण आमच्या संधी हिरावून घेत आहेत. अनेकांवर उपासमाराची वेळ आली आहे. त्यामुळे आगामी सरकारने याकडे लक्ष द्यावे, असे प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटना राज्य महिला अध्यक्ष सुरेखा ढवळे यांनी सांगितले. जिद्दीच्या जोरावर स्वरूपची विश्व नेमबाजी.
Positive story Lokmat news network Pune. कुटुंबाची आर्थिक स्थिती बेताची, त्यात दोन्ही पाय गमावले. संकटे जणू पाचवीला पुजलेली. जिद्दीच्या जोरावर सर्व संकटांवर मात करत स्वरूप उन्हाळकर या तरुणाने आंतरराष्ट्रीय स्तरावर झेप घेतली आणि खेळात विविध पदकांची कमाई केली. छोट्या छोट्या संकटांना कुरवाळत मृत्यूला कवटाळणाऱ्या तरुणाईपुढे स्वरूपने कृतीतून ठेवलेला आदर्श निश्चितच वाखाणण्याजोगा आहे. जागतिक अपंग दिनी त्याची ही प्रेरणादायी स्टोरी वाचून अनेकांना प्रेरणा मिळेल. काहीतरी करून दाखवण्याची जिद्द होती, पण घरची परिस्थिती बेताची होती. त्यामुळे महाविद्यालयीन शिक्षण घेताना स्वरूप हा ॲथलेटिक व पॉवरलिफ्टिंगमध्ये काही करता येईल का याचा विचार केला. त्यासाठी तयारीही सुरू केली. पुढे अडचणी विचारात घेऊन नेमबाजी शिकण्याचा निर्धार केला. दुधाळीतील छत्रपती संभाजी महाराज शूटिंग रेंजवर जाऊन नेमबाजी कशी करतात हे तो पाहू लागला. स्वरूपची शिकण्याची जिद्द पाहून प्रशिक्षक अजित पाटील व युवराज साळोखे यांनी त्याला धडे देण्यास सुरुवात केली. दोन्ही पायांनी अपंग असल्याने सुरुवातीला रायफलचे वजन, शरीराचा समतोल साधणे कठीण जात होते. तरीही व्हीलचेअरच्या साहाय्याने त्याने स्वतःला नेमबाजीत झोकून दिले. जिद्दीने झेप घेतली आणि आज शिवछत्रपती पुरस्कारासह इतर नामांकित पुरस्कारांचा तो मानकरी ठरला आहे. जिद्द, विश्वासाचे पंख. स्वरूप याची आई आर के नगर येथील गणेश मंदिराजवळ अगरबत्ती, बांगड्या विकून घराचा गाडा हाकत असे. मुलाने जागतिक पातळीवर नाव उंचावले याचे खूप समाधान वाटते, असे ती स्वाभिमानाने सांगते. जिल्हा क्रीडाधिकारी Navnath Fartade, Kolhapur district men and women rifle associate असोसिएशनतर्फे त्याला एअर रायफल, जॅकेट व इतर साहित्य मिळाले. नुकत्याच झालेल्या पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये थोडक्यात पदक हुकले. त्यानंतरही अनेक स्पर्धेत सहभागी होत देशाचे नाव जागतिक पातळीवर उंचावण्यासाठी स्वरूपची धडपड सुरू आहे. जिद्द आणि स्वतःवरील विश्वास या जोरावर यशाला गवसणी घालू शक शकतो हे सिद्ध केले. धन्यवाद.